तुम्हाला प्रथमतः सांगेन विषय खूप गंभीर आहे दहावीचे विद्यार्थी आहेत महानगरपालिकेचे आज चोवीस तारखे त्यांना विद्यार्थ्यांना अजून पुस्तकं भेटलेली नाही आहेत एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली आहे त्यांचे क्लास चालू झालेत आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे टीचिंग आय टी टीचिंग म्हणून एक संस्था आहे ती त्यांना शिकवते आणि महापालिकेचे शि शिक्षक आहेत ते त्यांना शिकवत नाही पण एप्रिलमध्ये त्यांनी शिकवले आणि आता नवीन संस्था जी त्या प्रायव्हेट दिली ही विषय आहे इंग्लिश मिडियमचा महानगरपालिकेच्या आणि त्याच्यातून त्या ते विद्यार्थ्यांना असं एक फक्त चिठ्ठी दिली जाते आणि त्याच्यावर स्टडी करा मला असं म्हणायचं या महापालिकेला गांभीर्य हा विषयच माहीत नाही आहे कारण दहावीची मुलं आहेत महत्त्वाचं आम्हाला वाईट वाईटपूर्ण वाटतं आम्ही बी ग्रामपंचायत शाळेतून शाळा शिक्षण केलेले आज आपण प्रायव्हेट मुलांच्या आईवडिलांना विचारलं तर ते एक्स्ट्रा क्लास लावतात काय काय करतात त्यांच्यासाठी आणि महापालिका ह्या विद्यार्थ्यांची मजा घ्यायला लागली आज तुम्ही बघत असेल होते विद्यार्थी थांबले कारण त्यांनाच तो स्टडीच कळत नाही आहे मला कुठंतरी तरी वाट वाईट वाटतं की एवढी श्रीमंत आपली महानगरपालिका नवी मुंबईची असताना हा असा प्रकार होत असेल तर हा दुर्भाग्य याच्यासाठी आज आम्ही आयुक्तांना प्रश्न विचारण्यासाठी विद्यार्थी पालक आणि आम्ही मनसेतर्फे आम्ही सगळी टीम इथं आलेलो आहे आता तुम्हाला तर माहिती आहे पुढचं पाऊल कारण याच्यातून आम्हाला महत्त्वाचं म्हणजे कसं दहावीची जे मागच्या वर्षीची जी मुलं पास झाली त्यांचे गणवेश दिल दिले नाही आणि त्यांना काय सांगतात माहिती आहे का तुमच्या अकाउंटला पैसे येतील हां तुम्ही इथं सहाय्य करा अहो अकाउंट त्या गरीब मुलांना अकाउंट असतील का म्हणजे हा मोठा भ्रष्टाचार त्याच्यामागं आणि आत्ताचं जे दहावीचा आमचा विषय फक्त दहावीचा आहे की त्यांना पुस्तकं का दिली नाही कारण आणि ऑलरेडी मी त्या जे शिक्षण अधिकाऱ्यांना विचारलं होतं आता ते बदले झालेत त्यांना विचारलं बोले पुस्तकं आलीत अरे आली म्हणजे कुठे आहेत ती पुस्तकं मग विद्यार्थ्यांना एप्रिलमध्ये शाळा चालू आहे अजून पुस्तकं आली नाही याचं कुठंतरी वाईट वाटते आम्हाला